नाही नाही. तर नमस्कार मित्रांनो, मी shyam shelavale आपल्या पुन्हा एका हक्काच्या यूट्यूब चॅनल तुमच्या सर्वांचे स्वागत करतो. चाललो आहे आता आमचं बाप्पा घालवायला सात दिवसाचं, तर चाललो आहे मी, चला जातो. मित्रांनो आता आमचं एक बाप्पा उतरवायचा घेतलाय त्या घराचा, तर बघा दाखवतो तुम्हाला. इकडे आम्हाला उतरवायचा घेतलाय, हे बघा इकडे पब्लिक आमची, हे बघा बाप मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती वीर मामा की
एक दोन तीन चार,
गणपतीचा जय जयकार, गणपतीचा जय जयकार,
एक दोन तीन चार, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, अर्धा लाडू फुटला,
गणपती बाप्पा उठला,
अर्धा लाडू फुटला,
गणपती बाप्पा उठला,
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, उंदीर मामा के
iPhone ultra Samsung,
Ganpati Bappa handsome, idli dosa sambar vada, idli dosa sambar vada, Ganpati Bappa मंगल मूर्ती, उंदीर मामा की. गणपती बाप्पा
गणपती बाप्पा मंगलमूर्ती उंदीर मामा की, उंदीर मामे की. पुढच्या वर्षी
काय नाही, आम्ही कुठून लगेच आली
उंदीर मामे लगेच.
काय समजा
तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा आपला एका हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत करतो. त्याचं नाव आहे स्वतः shyam shelavale. तर आता आम्ही चाललो आहे आता त्या घरी. इकडे आप्पा तुमच्या इकडूनची झाली आरती, आता आम्ही चाललो आहे त्या घरी. आणि इकडे बघा करण डॉन आमचा ऑन फायर. इकडं इकडं सुरज शेठ, इकडं सुरज शेठ.
इथं खोकला झालेला आहे, तर आम्ही तुळशीची पानं खातो.
हे बघा तुळशीची पाळा इकडे खालचा घेतलाय आम्ही.
सरकारी उपाय.
तर सरकारी नाही, गावठी उपाय बोलतो त्याला, आयुर्वेदिक आयुर्वेदिक जडीबुटी आम्ही वापरतो.
सरकारी दवाखाना बंद आहे.
तर चला जातोय मित्रांनो, खूप असं दुःख वगैरे होतं, आपण वर्ष वाट बघतो बाप्पाची.
काय इकडे आपला मोठा व्यवसाय आहे.
ना आज चालले कसं सात दिवस गेले ते समजलं पण नाही कसं गेलं ते.
इकडे आपल्या व्यवसायाबद्दल बोल ना काय दोन व्यवसाय. पेरूची झाड, ए पेरूची झाडं लावल्या पण त्याला बारकच पेर येतात, बारकच पेर येतात, बारकच पेर येतात, बारकच.
तर चला जाऊ. हे बघा पेरू बेरू आलं तर आमचं काही माहीत नाही, बारीक पेरू येतात कोणच्या दिष्ट लागल्या काय समजलं.
आणि पण त्यांच्या मध्ये म्हशीला तीन वाजे झाले
जादू टोना ना सकाळ सकाळी गेलो पहिले गाडीवर ना पहिले तीन वाजे आणल्यात म्हशी ना बाई, टेन्शन नाही. म्हणजे म्हशी सोडा नाही लागणार सात वाजता आता इकडं. फक्त पण इकडं मोठा आमचा गोठा आहे, तुम्हाला दाखवतो मी दोन चार म्हशी आमच्या गाईच.
तिकडे बघा आमचा मोठा बिझनेस आहे.
श्यामभाई एकदम साधा मराठा आहे, काही तुम्ही समजू नका. तर चला जातो आम्ही आता त्या घरी. वरचा बाप्पा पण निघलाय, मला फोन आलता, वरचा बाप्पा निघलाय. आता तीन किती चार साडेचार वाटतं, चार वाजले वाटतंय. चला जा जातो ना, दाखवतो तुम्हाला इकडे. जाची वाट बघा, चपली पण नाही घातल्या बाई आम्ही. बघा कसा दिसतो मला कमेंटमध्ये सांगा एकदा.
मोरया जय. एक दोन तीन चार गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा के.
तर मित्रांनो आता आपला बाप्पा वगैरे उतरवलाय, बघू शकता इकडे. आणि इकडे जमले फुल पब्लिक अशी आमची सगळी घरची जमल्यात. बघा बाप्पा बाप्पा चाललं. रामचंद्र हरे राम हरे राम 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 हरे हरे राम. काही जाता आमचा बाप्पा चाललाय, चला दाखवतो तुम्हाला. इकडे आतमध्ये चाललाय आमचा बाप्पा दर्शनाला. हे बघा बाप्पा चाललाय इकडे आतमध्ये, मी काय जाऊ शकत नाही आतमध्ये. बघा
ते ऐका ना ताई, ते मोदक पण घ्या म्हणजे
गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा के. एक दोन तीन चार. थांब ना, शूटिंग चालू आहे ना. थांब.
पुढे पकडून ठेवा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया
उंदीर मामा की
जय.
उंदीर मामी रैली बाप.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की.
सांबर वडा.
गणपतीच्या पाया पडा.
IPhone ultra Samsung
Ganpati Bappa handsome.
Idli dosa sambar vada.
गणपतीच्या पाया पडा. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
तात्या
तर मित्रांनो आता आपला बाप्पा चाललाय. ते तर काय बोलतो, बाप्पा चालले तर काय बोलू शकतो.
काय आता आला आता सुट्ट्या आमच्या संपल्या, सुट्ट्या संपल्या.
आता बाप्पा आलते सात दिवसासाठी, सुट्ट्या संपल्या ना, आम्ही सुट्ट्या मारल्या. तर चला मित्रांनो आता जातो, बाप्पांना वगैरे दाखवतो ना बँच वगैरे.
पेटलं ब्लॉग. काय जिकडे बॉम्ब पेटतच नाही आमचा बघा. हे बघा किंग मेकर कुठे गेला तो? इकडे आम्ही चाललो इकडे. यो बघ हे बघा, यो पण एक बार ट्राय करतो. मित्रांनो पब्लिक बघा, हा पब्लिक पब्लिक दाखवतो हे बघा. लास्ट लास्ट पब्लिक आहे बघा. हे बघा पब्लिक हे इकडे आलं युट्यूबवर अख्ख. साईडला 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 मला जागा दे.
लाट आहे बंधू. नाही नाही.
हे थांब भाऊ, तो पण येऊ दे.
आता माझी माणसं या साईडला ये ना.
ए, एक मिनिट.
नाही तर चालेल भाई, थांबा.
ए, एक मिनिट थांबा.
मागं चाललेत ते, थांबा.
ए चिकट टाका गाणं. एक मिनिट. ए मूर्ती धरा पहिले, मूर्ती धरा पहिले.
भाई इकडे बघा ना.
ए फिरवा फिरवा काकू, तुम्ही फिरा ना रे, आपल्याला फिरा तुम्ही फिरा द्या.
काय गेलं? अरे गणपती बाप्पा
इथं इथंच
इकडे बघ.
ए, संजय दादा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
त्यांना दे.
थांब थांब. ए चिक्या.